हे कैरीचं लोणचं बघा किती छान दिसतंय ना. अगदी बघता क्षणी वाटतंय की एक फोड उचलावी आणि तोंडात टाकावी. अजिबातच राहवलं गेलं नाही. पटकन एक फोड उचलली आणि खाली. आहा, एकदम परफेक्ट असं हे लोणचं आपलं झालेलं आहे. मस्त चवीला पण झालंय, भारी लागतंय. तुमच्या पण तोंडाला पाणी आलं ना? मग चला तर पटकन हे लोणचं कसं बनवायचंय ते बघूया. नमस्कार युट्यूबकर, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी स्टेप बाय स्टेप वर्षभर टिकणारं आंबट तिखट असं कैरीचं लोणचं. असं लोणचं जे वर्षभर टिकेल, बुरशी न येणारं, खराब वास न येणारं, तसेच कैरीच्या फोडी मऊ न पडणारं. मी सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही जर फॉलो केल्या तर अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुमचं लोणचं परफेक्ट होणार म्हणजे होणार. चला तर मग स्टेप बाय स्टेप आपल्या लोणच्याला सुरुवात करूया. हे लोणचं माझ्यासमोर आधीच तयार आहे. याचं कारण म्हणजे लोणचं करायला खरं तर खूप सोपं आहे, पण त्याला दोन ते तीन दिवस लागतात. प्रोसिजर थोडी मोठी आहे, मग सांगताना कुठलीही गडबड होऊ नये म्हणून तंतोतंत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता यावी म्हणून मी हे आधीच सगळं लोणचं तयार करून घेतलं, त्याचा व्हिडिओ शूट करून घेतला आणि आता एक एक स्टेप तुमच्यासमोर मांडणार आहे. आता सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे लोणच्यासाठी कैरी कशी निवडायची. तर लोणच्याची जी कैरी निवडत असताना ती कडक असावी, म्हणजेच फ्रेश असावी आणि तिची मधली कोय असते ना ती एकदम कडक झालेली असावी. जर कोवळी कैरी घेतली ना तर लवकर लोणचं खराब होतं. तर इथे मी ही राजापुरी आंब्याची कैरी घेतलेली आहे. एकूण इथे मी तीन किलो कैऱ्या घेतल्या आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेतलं दोन ते तीन पाण्याने. धुवून झाल्यावरच छान असं कपड्याने पुसून घेतल्या, चांगल्या कोरड्या करून घेतल्या आणि त्यानंतर अडगिता असेल तुमच्याकडे तर घरीच फोडी तयार करून घ्या, नसेल तर तुम्ही ज्या ज्यांच्याकडून ह्या कैऱ्या विकत घेतल्या ना त्यांच्याकडे ह्या फोडी तयार करून मिळतात. तर मी त्यांच्याकडूनच ही फोड तयार करून घेतलेली आहे. फोडी तयार करत असताना थोड्या मीडियम आकाराच्या कराव्यात, म्हणजे खायला घेताना सोयीस्कर पडतं, कारण मोठी फोड तयार केली तर ती संपली नाही तर ती वेस्ट होते. तर इथं मी सगळ्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. घरी आणल्यानंतर यामधल्या ज्या कोयी आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत, त्या या लोणच्यामध्ये घ्यायच्या नाही, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. सगळ्या कोयी काढून घेतल्या, त्यानंतर ह्या एक एक करून सगळ्या फोडी कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेऊया. म्हणजे काय होतंय ना, ज्यावेळेस आपण कैरी फोडत असतो त्यावेळेस आतले बी फुटून सगळ्या कैऱ्याच्या फोडीला लागलेलं असतं, ते नीट साफ करून घ्यायचं आहे. इथं मी सगळ्या फोडी एक एक करून पुसून घेतल्या आहेत आणि एका टोपामध्ये सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला तीन चम्मच हळद आणि तीन चम्मच मीठ हे तीन किलो कैरीचं प्रमाण आहे. मीठ आणि हळद घातलं की याला असं टॉस करायचं आहे आणि हे हळद मीठ चांगलं फोडींना लावून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिट टॉस केल्यानंतर हळद मीठ चांगलं लागलं गेलं आहे. आता ह्याच्यावर स्वच्छ कोरडं झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याचा स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी रात्रभर ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी याला चेक करूया. तर हळद आणि मिठामुळे कैरीला पाणी सुटलं आहे. आता इथे मी एका प्लास्टिकवर एक एक फोडी काढून घेणार आहे.
आणि उन्हामध्ये दोन ते तीन तास सुकवून घेणार आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर असं सात ते आठ तास फॅन खाली सुकवून घ्यायचे. फोडी चांगल्या सुकून झाल्या, आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक किलो शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर इथं फिल्टर शेंगदाणा तेल घेतलं तर हलकासा धूर निघेपर्यंत हे तेल गरम करून घ्यायचं. पण इथे मी रिफाईंड तेल यूज केलेलं आहे, त्यामुळे मी हलकंसं फक्त गरम करून घेणार आहे. ह्याला छान असं गरम झालं की आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि तेल थंड करायला ठेवून घ्यायचं. तेल थंड होतंय तोपर्यंत आपण इथं तीनशे ग्राम मोहरीची डाळ घेतलेली आहे. ती हलकीशी अशी चटका लागेपर्यंत भाजून घ्यायची आणि ती पण थंड करायला ठेवून द्यायची. चला तर मग एक एक करून आपण लोणच्यासाठी लागणारे मसाले बघूया. तर इथं मी दोन टीस्पून हिंग घेतलेले आहे, त्याचबरोबर दहा ते बारा काळी मिरी घेतलेले आहेत, दहा ते बारा लवंग घेतलेले आहेत आणि पाच ते सहा हिरवी इलायची घेतलेली आहे. त्याचबरोबर भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे. लसूण पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण माझ्या घरामध्ये लोणच्यामध्ये जर लसूण असला तर सगळे आवडीने खातात, म्हणून मी इथं आवर्जून लसूण घालणार आहे. त्याचबरोबर पन्नास ग्राम मी इथं बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, पन्नास ग्राम घरगुती मिरची पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे घरगुती मिरची पावडर नसेल तर कोणतंही लाल तिखट तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर शंभर ग्राम मीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही खडे मीठ वापरत असाल तर मिठाचे प्रमाण थोडं कमी घ्यावं. त्याचबरोबर इथं मी दोन मोठे चमच गूळ घेतलेला आहे. तर इथं मी दाखवायला विसरली, मोहरीची डाळ जेव्हा भाजून घेतलेली ना, त्याचबरोबर मी इथं मेथीची डाळ पण भाजून घेतलेली होती, साधारणतः तीन चमच भर. तर मोहरीची डाळ आणि मेथीची डाळ पण छान अशी भाजून घेतली हाताला चटका लागेपर्यंत. तर सगळे मसाले तयार करून झालेले आहेत. अगदी तेल पण आपलं थंड झालेलं आहे. तेल थोडं सुद्धा गरम नकोय, एकदम थंड तेल पाहिजे आपल्याला. चला तर आपण ह्यामध्ये मसाले ऍड करून घेऊया. मसाले ऍड करताना क्रम मात्र लक्षात घ्या. तर सगळ्यात पहिले ह्यामध्ये आपण हिंग घालून घेऊया आणि चांगलं मिसळून घेऊया. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे आपण खडे मसाले घेतलेले होते ते याच्यामध्ये ऍड करून चांगलं मिसळून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण पन्नास ग्राम बेडगी मिरची घेतलेली होती, ही पण ह्यामध्ये ऍड करून चांगलं असं मिसळून घ्यायचंय मिनिटेभर. सगळे तेलामध्ये मसाले एकजीव झाले की आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत घरगुती मिरची पावडर. ही पण पन्नास ग्राम घेतली होती, ती पण पूर्ण ऍड करून घ्यायची आणि चांगले अशी मिक्स करून घ्यायची. असेच एक एक करून मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे, अजिबातही घाई गडबड करायची नाही. असेच एक एक मसाले ऍड करून मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर इथं एकदम थंड झालेली अशी मोहरीची आणि मेथीची डाळ ऍड करून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. त्याचबरोबर इथं आपण सोलून घेतलेला लसूण होता तो पण ऍड करून घ्यायचा आणि त्याचबरोबर शंभर ग्राम मीठ घेतलेलं होतं ते पण ऍड करून घ्यायचं. आणि सोबतच आपण गूळ घेतला होता, गूळ पण ऍड करून घ्यायचा. जर तुम्ही गूळ वापरत नसेल तर तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. गुळामुळे छान असं लोणच्याला फ्लेवर उतरतो, आंबट तिखट गोड असं लोणचं होतं, भारीच चवीला लागतं.
तर आपला मसाला परफेक्ट बनवून झालाय, कलर पण एकदम भारी आलेला आहे आणि बघू शकता तुम्ही फोडी पण एकदम भारी असे सुकलेले आहेत. आम्हाला थोड्याशा अशा सुकलेल्याच फोडी आवडतात. आमच्याकडे घाटी पद्धतीचं हे लोणचं असं थोड्या फोडी सुकलेल्या लागतात, त्याच्यामुळे खायला एकदम चविष्ट अशा होतात. तर ह्या फोडी पण सुकून झालेल्या आहेत, मसाला पण तयार आहे. आता ह्या फोडी ह्या मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आणि चांगलं पाच सहा मिनिटेभर हे चांगल्या अशाच मिक्स करून घ्यायचे. साधारणतः पाच सहा मिनिटे झालेले आहेत. चांगलं मसाला व कैरी छान मिक्स झाले आहेत. आता मस्त काचेची बरणी स्वच्छ धुवून अगदी कोरडी करून घ्यायची आहे. थोडी सुद्धा ओलसर नको, अगदी मस्त कोरडी आणि घट्ट झाकण असलेली काचेची बरणी आपण इथे घेतली आहे. आणि आता मी इथं थोडासा स्मोकी फ्लेवर लोणच्याला यावा म्हणून मस्त कडकडून तेल गरम करून त्यामध्ये पाव चमच हिंग घालून घेतलेला आहे. हिंगाचा चांगला धुराळाच काढायचा आहे, म्हणजे असा चांगला असा स्मोक सुटू दे त्याला. स्मोक चांगला आला हिंगाला की त्यामध्ये आडवी अशी बरणी धरायची आणि ह्यामध्ये हिंगाचा पूर्ण स्मोक ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे लोणचं मस्त हिंगाचा स्मोक बसल्यावर स्मोकी आणि हिंगाचा फ्लेवरवाला लोणचं आपलं तयार होतं. तर बघू शकता अशा प्रकारे स्मोक देऊन घ्यायचे. स्मोक चांगला बरणीमध्ये बसला का पटकन झाकण बंद करायचं. बघा परफेक्ट असा आपला स्मोक बसलेला आहे आणि ह्या स्मोक दिल्यामुळे अजिबातही लोणचं खराब होत नाही. हा बघू तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, नक्की भारी असं लोणचं लागतं. एक परफेक्ट आणि आगळी वेगळी एक टेस्ट ह्या लोणचामध्ये उतरते, भारी चवीला लागतंय. तर स्मोक देऊन झालेलं आहे. आत्ता आपलं जे लोणचं बनवून घेतलेलं होतं ना ते लोणचं ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचंय. लोणचं भरून झाल्यावर साधारण दोन बोटं तरी तेल फोडीच्या वरती असायला हवं, जो ढालीसारखं काम करतो. बाहेरच्या हवेपासून लोणच्याला वाचवतो आणि त्याला खराब होऊ देत नाही, बुरशी लागू देत नाही. तर अशा प्रकारे आपलं मस्त कैरीचं आंबट तिखट लोणचं तयार आहे. रंग, चव सगळंच अप्रतिम. तर हे लोणचं लगेचच खाण्यासाठी तयार होत नाही, अगदी पंधरा ते वीस दिवसांनी खाण्यासाठी तयार होतंय. तर लोणचं भरून झालेल्या या बरण्यांमध्ये घट्ट असं झाकण लावून घ्यायचंय आणि लोणचं ठेवून द्यायचंय. पण लोणचं हे अधूनमधून सात ते आठ दिवसांनी एका चमच्या एका कोरड्या चमच्याने घेऊन हलवून घ्यायचंय, म्हणजे फोडी आणि मसाले चांगले असे मिक्स होतील आणि चांगल्या लोणचाला एक फ्लेवर तयार होईल आणि लोणचं खूप चविष्ट होईल. तर ही तुम्ही टिप्स वापरून नक्की तयार करून बघा, भारीच असं लोणचं होतं. तर तब्बल दीड महिन्यानंतर हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर अपलोड केला. बरणीचं झाकण उघडून घ्यायचं, आहा परफेक्ट असं लोणच्याचा फ्लेवर येतोय, भारी असं लोणचं झालेलं आहे. एक चम्मच घ्यायचा आहे आणि छान असं लोणचं मिक्स करून घ्यायचंय, कारण आपण असंच बरणीमध्ये जे ठेवतो ना लोणचं, त्यामुळे मसाला हा खाली बसतो आणि फोडी फोडी ह्या वरती येतात. तर चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. पण माझा चमचा थोडासा छोटा असल्यामुळे पूर्ण आतमध्ये पर्यंत जात नाही. तर काय करायचं, झाकण पॅक असं लावून घ्यायचंय आणि छान असं बरणीला असं आडवं करून मसाला आणि फोडी मस्त असे मिक्स करून घ्यायचे.
तर छान मिक्स करून झालेले आहे. तर झाकण उघडून घेऊया आणि बघू शकता अप्रतिम परफेक्ट असं आपलं लोणचं तयार आहे. छान असे मसाले ह्या फोडीमध्ये मुरले गेलेले आहेत. आपलं लोणचं पण छान असं मुरलं गेलेलं आहे, एकदम भारीच दिसतंय. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी इथं एका वाटीमध्ये हे लोणचं काढून घेते आणि हेच लोणचं मी छोट्याशा बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही अप्रतिम असं हे लोणचं दिसतं, बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटलंय. बघा तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना. तर अशाच प्रकारे तुम्ही लोणचं बनवून बघा, वाह मस्तच दिसतंय. चला तर मग बघूया आपलं लोणचं कसं झालंय. तर एक फोड घ्यायची आणि खाऊन बघायचे. एकदम परफेक्ट असं आपलं लोणचं झालेलं आहे, भारीच लागतंय. प्रत्येकाची लोणचं बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण हे माझ्या घरामध्ये दरवर्षीप्रमाणे बनवले जाणारे लोणच्याची पद्धत आहे. तुमची लोणचं बनवण्याची पद्धत कशी आहे हे मला नक्की कमेंट्सद्वारे सांगा. आणि हे माझं लोणचं बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.